शेतकरी मित्रांनो, हरभऱ्यातील मर रोग, अळी नियंत्रण आणि मोठ्या प्रमाणात फुटवे आपण या व्हिडिओमध्ये या फवारणीमध्ये सर्व कव्हर करणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, कृषीगंध या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, हरभऱ्यामध्ये पहिली फवारणी हे 25 ते 30 दिवसांनी घ्यायची असते. सर्वप्रथम आपण मोठ्या प्रमाणात फुटवे ब्रँचिंग करण्याकडे लक्ष देऊ. त्यासाठी आपल्याला एक विद्राव्य खत घेणे गरजेचे आहे. विद्राव्य खतमध्ये आपल्याला ग्रोमरचे 28-28-0 हे तुम्हाला मिळाले तर नक्कीच घ्या, कारण याच्यामुळे हरभऱ्यातील मोठ्या प्रमाणात फुटवे बघायला मिळतात. 19-19पेक्षा सुद्धा हे याचा रिझल्ट मला छान वाटला. तसेच तुम्हाला 28-28-0 नाही मिळाले तर तुम्ही 19-19-0 चांगल्या कंपनीचे घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, फवारणीद्वारे हरभऱ्यातील मर रोग नियंत्रण करण्यासाठी आपल्याला उच्च प्रतीचे बुरशीनाशक घेणे गरजेचे असते. जर तुमच्या शेतात हरभरा पिकात मोठ्या प्रमाणात मर रोग जाणवत असेल तर तुम्हाला मेटॅक्झिल मॅन्कोजेब हे कंटेंट असणारे रेडोमी गोल्ड घेणे गरजेचे असते. हे बुरशीनाशक मर रोगावर उत्तम प्रतीचे रिझल्ट दाखवतात. मित्रांनो, तुमच्या शेतात कमी मर रोग असेल, एखादीच क्वचितच झाड तुम्हाला मर रोगाने त्रस्त दिसत असेल तर तुम्हाला रोको बुरशीनाशक घेणे योग्य ठरेल. शेतकरी मित्रांनो, अळी नियंत्रण करण्यासाठी सुरुवातीला 25 ते 30 दिवसात आपल्याला मोठ्या प्रमाणात अळी जाणवत नाही, म्हणून आपल्याला इमामॅक्टिन बेन्झाईड हे घटक असणारे प्रोक्लेम हे पण तुम्ही फवारणीमध्ये ॲड करा. शेतकरी मित्रांनो, आपण हरभरा पिकामध्ये अधामधा ज्वारी लावली तर तिथे पक्षी बसतात आणि हरभरा पिकामध्ये असणारी अळी खाऊन घेतात, तर आपल्याला अशी पण अळी नियंत्रण करता येते. तर आपल्याला हे पक्षीसुद्धा आपल्याला अळी नियंत्रण करून देतात. मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर अळी नियंत्रण करण्यासाठी इमामॅक्टिन बेन्झॉइड हे घटक असणारे चांगल्या क्वालिटीचे अळीनाशक आणि त्यासोबतच मोठ्या प्रमाणात फुटवे काढण्यासाठी 28-28-0 किंवा 19-19 आणि त्यासोबतच बुरशीनाशक. जर मर रोग तुमच्या हरभरा पिकात मोठ्या प्रमाणात असेल तर मेटॅक्झिल मॅन्कोजेब किंवा थोड्या प्रमाणात क्वचितच मर रोग दिसत असेल तर तुम्हाला रोको वापरायचे आहे. या प्रकारे तुम्ही फवारणी करा, तुम्हाला उत्तम रिझल्ट मिळेल. आणि जर खर्च जर करायचा असेल तर तुम्ही या फवारणीमध्ये टॉनिकसुद्धा ॲड करू शकतात. टॉनिक सागरिका, बायोविटा यासारखी टॉनिक, हे टॉनिक तुम्ही फवारणीमध्ये ॲड करू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, अशाच व्हिडिओंसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.